नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी व्यवहारी अपूर्णांक व शाब्दिक उदाहरणावरील हा लेक्चर क्रमांक एक. यामध्ये मित्रांनो आपण व्यवहारी अपूर्णांकावर जे काही परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे उदाहरणे आहे, शाब्दिक उदाहरणे, जसं की हा उदाहरण तुम्हाला दिला आहे पाच छेद नऊच्या एक छेद तीनच्या छत्तीस छेद दहामध्ये किती मिळवावे, म्हणजे उत्तर तुम्हाला पाच छेद तीन येईल. ठीक आहे, आता पहिले सुरुवातीला बेसिक जाणून घ्या. जेव्हा चा, ची, चे, च्या किंवा पटमध्ये, ठीक आहे, असे शब्द येतात, पटमध्ये किंवा गुणामध्ये असे शब्द येतात, तेव्हा तुम्हाला वेळा, एक आणखी शब्द राहिला आहे वेळा, असे शब्द जर तुम्हाला दिसले तर तुम्हाला त्याच्या जागी गुणाकाराचं चिन्ह लिहावं लागेल. ठीक आहे, आणि समजा हा, ही, हे, म्हणजे असे शब्द दिसल्यास बेरीजचं च-, बरोबरचं चिन्ह, आणि बेरीजचं चिन्ह म्हणजे काय, जर मध्ये हा शब्द दिसला तर तुम्हाला मध्ये हा शब्द दिसला तर मध्येचं म्हणजेच बेरीजचं चिन्ह तुम्हाला तिथे लावावं लागेल. आता बघा, पाच छेद नऊच्या पाच छेद नऊ च्या म्हटल्यानंतर गुणाकार, एक छेद तीन च्या म्हणजे गुणाकार, छत्तीस छेद दहा मध्ये, मध्ये म्हटल्यानंतर बेरीजचं चिन्ह, मध्ये किती, किती म्हटल्यानंतर एक्स, किती म्हटल्यानंतर किती मिळवावे म्हणजे आपल्याला किती मिळवावे ते काढावं लागेल, म्हणून एक्स गृहीत धरलं. मिळवावे म्हणजे म्हणजेच्या जागी काय, बेरजेचं चिन्ह, बेरजेचं नाही बरोबरचं चिन्ह, म्हणजे उत्तर किती येईल, पाच छेद तीन येईल. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथे एक्सची किंमत काढावं लागेल मित्रांनो. ठीक आहे, मग सुरुवातीला आपण काय करू, गुणाकार जे आहे अकॉर्डिंग टू बॉडमास रूल, कंचे भागू बेव अनुसार गुणाकार पहिले सॉल्व करून घ्या. मग बघा, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, पाच एक पाच, पाच दोने दहा, बे एक बे, बे दोने चार, म्हणजे आता आपल्याकडे वरती किती राहिला, एक गुणिले एक गुणिले दोन म्हणजे दोन, आणि खाली किती राहिला, तीन गुणिले काहीच नाही म्हणजे तीन, म्हणजे दोन छेद तीन उत्तर, म्हणजे दोन छेद तीन आला आहे. दोन छेद तीन अधिक एक्स बरोबर पाच छेद तीन. ठीक आहे, दोन छेद तीन अधिक एक्स बरोबर पाच छेद तीन, आणि याला आपल्याला इकडे लिहिल्यास बघा आता इथे काय आहे, अधिकमध्ये आहे, या दोघांची बेरीज आहे. मग हा एक्स आपण जसाच्या तसा लिहिले असता पाच छेद तीन, पाच छेद तीन, ठीक आहे, पाच छेद तीन आणि दोन छेद तीन इकडे बेरीजमध्ये आहे, याला जर आपण इकडे लिहिल्यास वजा दोन छेद तीन लिहावं लागेल. ठीक आहे, यांची बेरीज आहे मित्रांनो, हे दोघं बेरीजमध्ये आहे म्हणून हा इथे प्लसमध्ये असल्यावर तिकडे मायनस झाला. इथे जर गुणाकाराचं चिन्ह असतं तर दोन छेद तीनच्या उलटा तीन छेद दोन लिहावं लागलं असतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, मग इथे काय आहे, बेरीज आहे, म्हणजे हा दोन छेद तीन जसाच्या तसा जाईल, तिकडे ट्रान्सफर होईल. फक्त दोन छेद तीन प्लसमध्ये आहे तर प्लसचा मायनस होईल, मायनसचा प्लस होईल. हा इथे प्लस आहे, तिकडे मायनस झाला, हा जर मायनस तिकडे असता तर तिकडे प्लस झाला असता, हे लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. मग येथे बघा छेद सारखा आहे, मग छेद सारखा असेल तर एकदा लिहून घ्या आणि पाच वजा दोन करा. पाच वजा दोन म्हणजे तीन भागिले तीन आणि तीन भागिले तीन म्हणजे किती, एक्स. म्हणजे एक्सची किंमत मित्रांनो येथे किती येत आहे, एक्स बरोबर एक येत आहे. म्हणजे मित्रांनो पाच छेद नऊच्या एक छेद तीनच्या सात छत्तीस छेद दहामध्ये एक्सची किंमत एक, म्हणजे एक मिळवावे म्हणजे उत्तर तुम्हाला किती मिळेल, पाच छेद तीन येईल. ठीक आहे, तर हा होता अशा प्रकारचा प्रश्न क्रमांक एक. आता प्रश्न क्रमांक दुसरा बघूया. तर बघा बारा छेद तेराच्या सात छेद सहाच्या अठरा अठ्याहत्तर छेद चौऱ्याऐंशी मध्ये किती मिळवावे म्हणजे उत्तर तुम्हाला सहा छेद पाच येईल. बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. बारा छेद तेरा च्या जागी गुणाकार, सात छेद सहा च्या जागी गुणाकार, अठ्याहत्तर छेद चौऱ्याऐंशी मध्ये म्हणजे बेरीजचं चिन्ह किती म्हणजे एक्स मिळवावे, म्हणजेच्या जागी बरोबरचं चिन्ह, उत्तर किती येईल, सहा छेद पाच येईल. ठीक आहे, मग बघा यांचा पहिला आपण काय करून घेऊ, गुणाकार करून घेऊ. तेर एक तेर, तेर सखम अठ्याहत्तर, बारा एक बारा, बारा पंचसाठ, बारा सकम बहात्तर, बारा साती चौऱ्याऐंशी, सात सात कॅन्सल, सहा सहा कॅन्सल, म्हणजे इथे फक्त किती उरला मित्रांनो, एक उरला. सर्व कॅन्सल झाले म्हणजे एक उरला आहे. अधिक एक्स बरोबर सहा छेद पाच, एक्स बरोबर सहा छेद पाच आणि हा एक प्लसमध्ये आहे, इकडे लिहिल्यास मायनस एक, म्हणजे एक्स बरोबर सहा, पाच एक पाच म्हणजे सहा वजा पाच एक पाच भागेला पाच, सहामधून पाच गेल्यास एक छेद पाच, हा पाच जसाच्या तसा, म्हणजे एक्सची किंमत किती येते मित्रांनो, एक छेद पाच. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक दोन. आता आपण अशाच प्रकारचा आणखी एक प्रश्न बघूया. तर प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पाच छेद सहाच्या नऊ छेद दहा मधून किती कमी करावे म्हणजे उत्तर सात छेद बारा येईल. आता कमी करावे म्हटल्यानंतर तुम्हाला इथे वजाबाकीचं चिन्ह लिहावं लागेल, म्हणजे च्या जागी बरोबरचं चिन्ह, च्या जागी गुणाकाराचं चिन्ह. ठीक आहे, मग बघा पाच छेद सहा गुणिले नऊ छेद दहा मधून किती कमी करावे, मग किती कमी करावे तर एक्स कमी करावे म्हणजे उत्तर सात छेद बारा येईल. लक्षात घ्या. ठीक आहे, पाच छेद सहाच्या नऊ छेद दहा मधून किती कमी करावे तर एक्स कमी करावे. मग याला बघा आता आपण सॉल्व करूया. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, म्हणजे आता आपल्याकडे राहिला आहे एक छेद दोन गुणिले नऊ तीन छेद दोन. ठीक आहे, एक छेद दोन गुणिले तीन छेद दोन वजा एक्स बरोबर सात छेद बारा. मग बघा एक गुणिला तीन म्हणजे तीन भागिले बे गुणिला दोन गुणिला दोन म्हणजे चार, तीन छेद चार वजा एक्स बरोबर सात छेद बारा. ठीक आहे, मग हा वजा एक्स जसाच्या तसा, सात छेद बारा जसाच्या तसा आणि तीन छेद चार इकडे लिहिल्यास वजा तीन छेद चार. मग आता याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. वजा एक्स बरोबर सात चौक अठ्ठावीस, यांचा तुर तिरपा गुणाकार करा, सात चौक अठ्ठावीस वजा बार त्रिक छत्तीस भागेला बार चौक अठ्ठेचाळीस. ठीक आहे, मग वजा एक्स बरोबर अठ्ठावीसमधून छत्तीस गेल्यास किती उरतात रे, दोन आणि सहा म्हणजेच आठ, वजा आठ भागेला अठ्ठेचाळीस. ठीक आहे, वजा आठ भागेला अठ्ठेचाळीस म्हणजे वजा एक्स बरोबर आठ एका आठ, त्याच्यानंतर आठ पंचे आठ सखम अठ्ठेचाळीस म्हणजेच वजा एक्स बरोबर वजा सहा, येथे मायनस मायनस कॅन्सल, एक्स बरोबर एक छेद सहा. एक्स बरोबर किती, एक छेद सहा. बघा समजलं नसेल हे कॅल्क्युलेशन तर आपण परत करूया.
काय करायचं आहे तुम्हाला बघा, येथे तीन छेद चार आहे. ठीक आहे, हा वजा एक्स जसाच्या तसा, एक्सच्या समोर वजाचं साईन आहे म्हणून आपण हे वजाचं साईन जसंच्या तसं लिहून बरोबर सात छेद बारा जसाच्या तसा आणि तीन छेद चार इथे प्लसमध्ये आहे, इकडे लिहिल्यास मायनस तीन छेद चार. ठीक आहे, आता यांचा छेद सारखा नाही आहे मित्रांनो, छेद जर सारखा असता तर आपण डायरेक्ट अंशाची वजाबाकी किंवा बेरीज केली असती. येथे छेद सारखा नसल्यामुळे आपण काय करू, येथे क्रॉस मल्टिप्लिकेशन तिरपा गुणाकार, म्हणजे वजा एक्स बरोबर सात चौक अठ्ठावीस वजा बार त्रिक छत्तीस भागेला बार चौक अठ्ठेचाळीस म्हणजे वजा एक्स बरोबर अठ्ठावीसमधून छत्तीस गेल्यास वजा किती आठ भागेला हा अठ्ठेचाळीस जसाच्या तसा, आठ एक आठ, आठ सखम अठ्ठेचाळीस म्हणजे वजा एक्स बरोबर वजा एक छेद सहा. दोन्ही साईडनं मायनस मायनस कॅन्सल होऊन जाईल, म्हणजे एक्स बरोबर एक छेद सहा, म्हणजे एक्सची किंमत किती येईल मित्रांनो, एक छेद सहा. म्हणजे किती कमी करावे असा प्रश्न विचारला आहे, तुम्हाला एक छेद सहा कमी करावे लागतील. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. चला बघूया याच्यानंतरचा प्रश्न. तर प्रश्न क्रमांक चौथा बघा. आता हा प्रश्न थोडासा वेगळा आहे, येथे आपला प्रकार बदललेला आहे. प्रकार बदललेला असल्यामुळे हा प्रश्न चौथा बघा. प्रश्न चौथ्यामध्ये तुम्हाला दिला आहे की तीन छेद सात मध्ये तीन छेद सात किती वेळा मिळवावे, म्हणजे उत्तर तुम्हाला तीन मिळेल किंवा तीन येईल. ठीक आहे, मग बघा याची या उदाहरणाची सुरुवातीला आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. मग मांडणी करण्यासाठी बघा तीन छेद सात मध्ये म्हटल्यानंतर बेरीजचं चिन्ह, तीन छेद सात मध्ये तीन छेद सात किती वेळा, आता वेळा म्हटल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं आहे गुणाकाराचं चिन्ह, मग तीन छेद सात किती वेळा, तर आपण म्हणूया एक्स वेळा. ठीक आहे, तीन छेद सात मध्ये तीन छेद सात एक्स वेळा मिळवावे, मिळवले म्हणजे म्हणजेच्या जागी बरोबरचं चिन्ह, म्हणजे उत्तर आपल्याला किती मिळेल, तीन मिळेल. ठीक आहे, ही झाली या उदाहरणाची मांडणी. मग आता याला आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. मग सॉल्व्ह करण्यासाठी बघा हा तीन छेद सात आपण तिकडे ट्रान्सफर करू, तीन गुणिला एक्स म्हणजे तीन एक्स भागिले सात बरोबर हा तीन जसाच्या तसा, आणि याला आपण इकडे ट्रान्सफर करू, मग तीन छेद सात इकडे लिहिल्यास वजा तीन छेद सात. ठीक आहे, मग बघा तीन एक्स भागिले सात बरोबर सात त्रिक एकवीस, एकवीस मधून तीन गेल्यास अठरा छेद सात. ठीक आहे, सात त्रिक एकवीस, एकवीस वजा तीन म्हणजे अठरा छेद सात. मग हा एक्स जसाच्या तसा मित्रांनो, अठरा छेद सात जसाच्या तसा आणि तीन छेद सात इथे गुणेला आहे, आपल्याला इकडे लिहावं लागल्यास सात छेद तीन लिहावं लागेल. ठीक आहे, तीन छेद सातचं उलटं करा, सात छेद तीन, मग येथे सात सात कॅन्सल, तीन एका तीन, तीन सक अठरा, म्हणजे एक्सची किंमत इथे किती येत आहे मित्रांनो, सहा येत आहे. एक्सची किंमत किती, सहा, म्हणजे सात तीन छेद सात मध्ये तीन छेद सात किती वेळा मिळवावे लागेल, तर सहा वेळा मिळवावे लागेल, म्हणजे तुम्हाला उत्तर किती मिळेल, तीन मिळेल. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक चौथा. नंतरचा प्रश्न बघा, तर प्रश्न पाचवा बघा, पाच तीन छेद पाच मध्ये तीन छेद पाच किती वेळा, मग एक्स वेळा, एक्स वेळा मिळवावे. ठीक आहे, मिळवावे म्हटल्यानंतर बेरीज, कमी करावे म्हटल्यानंतर वजाबाकी, मिळवावे म्हणजे उत्तर किती येईल, नऊ येईल. ठीक आहे, मग आता याला आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. हा तीन छेद पाच गुणिला एक्स म्हणजे तीन छेद पाच गुणिला एक्स जसाच्या तसा नऊ, आणि हा तीन छेद पाच इकडे आणल्यास वजा तीन छेद पाच. ठीक आहे, मग बघा एक्स बरोबर नवा पाच पंचेचाळ, पंचेचाळमधून तीन गेल्यास बेचाळीस भागिले पाच, आणि तीन छेद पाच इकडे आणल्यास पाच छेद तीन. ठीक आहे, मग पाच पाच कॅन्सल, चौदा त्रिक बेचाळीस, म्हणजे एक्स बरोबर चौदा. एक्सची किंमत किती येते आहे मित्रांनो, इथे चौदा येत आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण येथे व्यवहारिक अपूर्णांक म्हणजेच शाब्दिक उदाहरणे येथे बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण यावरच आणखी काही उदाहरणे बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.